विवेके खोले पाहिजे तरी मी ते ते मी तेची ते सहजे, ना आहाचवाहाच तरी दुजे ऐसे गमती. दुजेपणा जो निर्माण झालेला आहे तो अज्ञानामुळे झालेला आहे. आणि एकदा का अज्ञान गेलं तर मग त्या ठिकाणी भिन्नपणा नाही, ते आपलं स्वरूपच आहे. आणि त्या स्वरूपाच्या दृष्टीने अज्ञान जे आहे ते आपल्या दृष्टीने आहे. तात्विक दृष्टीने जर पाहिलं, स्वरूपाच्या दृष्टीने पाहिलं तर ते स्वरूप कसं आहे, त्या स्वरूपाच्या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर अज्ञान नाही, माया नाही. धामना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि. त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अज्ञान नाही, कुठल्याही प्रकारची माया नाही, कुठल्याही प्रकारचा भेद नाही, असं ते स्वरूप आहे. आणि म्हणून त्याचंच वर्णन भगवान परमात्मा इथे तीनशे पस्तीसाव्या ओवीत करतात. आणि साचोकारेनी वस्तू विचारे, वस्तूचा जर खरोखर विचार केला तर कैचे मज एकाशी दुसरे. खरा जर विचार केला तर एक असणाऱ्या माझ्या ठिकाणी दुसरं कसं काय शक्य आहे? जे भिन्ना भिन्न व्यवहारे उमसी जेल, भिन्न आणि अभिन्न व्यवहार हा जो असतो तो द्वैतामध्ये असतो, अज्ञानात असतो. माझं जे नित्य शुद्ध स्वरूप आहे तिथं अज्ञानच नाही, मायाच नाही, मग तिथं भिन्न अभिन्न व्यवहार होईल का? हा सगळा व्यवहार जो आहे तो द्वैतामुळे आहे, पण आणि ते अज्ञानी माणसाच्या दृष्टीने आहे. ज्याला ज्ञान झालेलं आहे त्याच्या दृष्टीने म्हणा किंवा स्वरूपाच्या दृष्टीने जर आपण पाहिलं, दोरीवर आपल्याला साप दिसतोय, आपल्या दृष्टीने का दोरीच्या दृष्टीने? दोरीला जर साप विचारायला गेले तर आहे म्हणेल का ती? नाही म्हणणार. दिवस आणि रात्र तुमच्या आमच्या दृष्टीने का सूर्याच्या दृष्टीने? सूर्यालाच एक जण विचारायला गेला, म्हटल्या हो दिवसही नाही, फक्त सूर्य आहे. आपल्या दृष्टीने रात्र आहे, आपल्या दिवशीने दृष्टीने काय आहे? दिवस आहे. काय सूर्याशी अंधाकारू काही झाला असे गोचरू, पै तमारी हा डगरू आलाची. सूर्याने कधीच अंधार पाहिला नाही, सूर्याच्या दृष्टीने काहीच नाही, पण तरीसुद्धा त्याला तमारी म्हणतात, अंधाराचा नाश करणारा. ते आपल्या दृष्टीने, जीवाच्या दृष्टीने, अज्ञानाच्या दृष्टीने भिन्न आहे, अभिन्न आहे, पण परमात्मा दृष्टीने जर पाहिलं तर आणि साचो कार्येने वस्तू विचारे कैचे मज एकाची दुसरे. मी एकच आहे, तिथं दुसरं काही नाहीच आहे. म्हणून श्रुतीने शब्द वापरला एकम एव अद्वितीयम. एकम म्हणण्याने श्रुतीने स्वगत भेद घालवला. म्हणजे तिथे स्वगत भेद असतो अवयव आणि अवयवी यांच्यामध्ये, तो सुद्धा भेद तिथं नाही, कुठलाच अवयव नाही, निरवयव आहे. सजातीय भेद जो असतो तो सजातीय वस्तूमध्ये, उदाहरणार्थ झाडं प्रकार आहेत, आंब्याचं झाड, बोरीचं झाड, चंदनाचं झाड, तसं परमात्म्याच्या सजातीय कोण आहे आणखीन? कोणीच नाही, परमात्म्यासारखा परमात्माच आहे. मग तुम्ही म्हणाल जगत आहे ना, जगत आहे पण ते परमात्म्याच्या सत्तेतलं नाही, ते प्रातिभाषिक सत्तेतलं आहे, आणि जे भासलेलं असतं ते नसतंच. म्हणून एकच परमात्मा आहे. तुका म्हणे दुजे हे तो नाहीच सहजे, संकल्पाच्या काजे आपे आप वाढले. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. हा म्हणून त्रिभुवनी तू एकू, तुझ सरिसा ना अधिकू, तुझा महिमा अलौकिकू, नेने जे वानू. संपूर्ण त्रिभुवनामध्ये कोण आहे देवासारखा? अर्जुन महाराजांनी वर्णन केलंय, तुझ्यासारखंच कोण नाही, मग तुझ्यापेक्षा आणखी मोठं कोण असणार आहे? म्हणून पण कधी साचो कारिणी वस्तू विचारे, खरं जर वस्तूचा विचार केला.